अमरावतीतून अमरावतीमध्ये खासदार कार्यालयावरून भांडणं सुरू झालेली आहेत. आमदार यशोमती ठाकूर यांनी मंत्री चंद्रकांत पाटलांसोबत शाब्दिक वाद घातला. Congress नं बळजबरीनं खासदार कार्यालयाचा त्यानंतर ताबा सुद्धा घेतला. तर अमरावतीमध्ये Congress नं बळजबरीनं खासदार कार्यालयाचा ताबा घेतला. यावेळेस यशोमती ठाकूर या आक्रमक झाल्या होत्या. त्यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासोबत वाद घातला आणि त्यानंतर बळजबरीनं या कार्यालयावर ताबा मिळवला. तर ही दृश्य आपण पाहतोय अमरावतीतील. अमरावतीत एकीकडे यशोमती ठाकूर यांनी खासदार कार्यालयाचा ताबा मिळवताना त्या चांगल्याच आक्रमक झाल्या होत्या. मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यासोबत वाद घातला आणि त्यानंतर बळजबरीनं या कार्यालयावर ताबा मिळवलाय. तर आमदार यशोमती ठाकूर आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यामध्ये कसा वाद झालेला आहे पाहुयात.
ह्याच्या पलीकडे काय करू शकतं भाजप सरकार?
डीपीओ बोलाव ना दादा, डीपीओ बोला, डीपीओ दोषी
तुम्ही चार्ज घेतलाय ना दादा?
दोघांनी.
ते आमचं आंदोलन आहे, आम्ही सगळे Congress वाले इथे आहोत, आम्ही ते ऑफिस फोडणार आहे. हे काय झालं?
दादा, आतापर्यंत अडसूळ साहेब हो ना.
काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर. तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे. दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेला आहे आम्हाला. तुम्ही चाबी द्या कमिशनर मॅडम, नाहीतर आम्ही आता चाललो 5 मिनिट. 12 वाजून किती मिनिटं झाले बघा. आम्ही 40 मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही ते ऑफिस ताब्यात घेतोय. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, ह्याच्या पलीकडे काय करू शकतं भाजप सरकार?
तर हा वाद झाल्यानंतर Congress नं खासदार कार्यालयावर कशा प्रकारे ताबा मिळवला होता ते सुद्धा पाहूयात.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
टाकले तुम्हाला. तर या संपूर्ण प्रकरणावरती आमदार रवी राणा यांचं नेमकं काय म्हणणं आहे तेही ऐकूयात.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये खासदार नवनीत राणा खासदार झाल्यानंतर त्यांना जे गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य जनतेच्या न्यायासाठी जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये जे कार्यालय मिळालं होतं, ते कार्यालय त्यांनी पराभूत झाल्यानंतर लोकशाहीप्रमाणे लोकशाहीचा आदर करून 19 तारखेला जिल्हाधिकारी यांना सुपूर्द केलं होतं. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये खासदार नवनीत राणाचं असलेलं कार्यालय याला प्रशासनाच्या माध्यमातून त्याला सील लावलं होतं. आणि अशा प्रकारचे उत्माद जो आज खऱ्या अर्थानं आदरणीय यशोमतीताई ठाकूर यांनी त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तमाशा केला, त्या ठिकाणी पोलिसांना धक्काबुक्की करून, अरेराई करून त्या ठिकाणी त्या खासदार नवनीत राणांच्या कार्यालयाचं लॉक तोडलं. ज्या ठिकाणी 5 वर्षापासून राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे साहेब यांचा पीए सुद्धा बसत होता, खासदार नवनीत राणांचा पीए बसत होता, शासकीय सगळं कामकाज त्या कार्यालयातून चालत होतं, जिल्ह्यातले तळागाळातले प्रश्न त्या कार्यालयातून प्रशासनाकडे पाठपुरावा करत होते. त्या कार्यालयाला तोडून त्यांनी जो ताबा घेतला, ताबा घेताना ज्या पद्धतीनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तमाशा करून.